आष्टी तालुक्यात मृग नक्षत्रातील पाऊस पेरणी योग्य झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग सुरू केली आहे आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो परंतु या तालुक्यात यंदा पहिल्याच पाऊस पेरणी योग्य झालाय त्यामुळे शेतकरी पारंपरिक पद्धतीनं खरीपाची पेरणी करू लागला आहे खरीप हंगामातील उडीद तूर कापूस आणि सोयाबीनची पेरणी सध्या शेतकऱ्यांकडून सुरू आहे तर दुसरीकडे जिल्ह्यातील अनेक भागात दमदार पावसाची प्रतीक्षा मात्र कायम आहे दरम्यान शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या सुरू केल्या असत्या तरी बियाणे आणि खते खरेदीसाठी करण्यासाठी कृषी दुकानदाराकडून शेतकऱ्यांची पिळवणूक सुरू असल्याचं शेतकरी सांगत आहेत आणि यावरच राज्य सरकारसह कृषी विभागानं वचक बसवावा अशी मागणी शेतकरी करत आहेत तेजवार्ता न्यूज नेटवर्क आष्टी बीड आज आपण गाव आमचं जे आहे आष्टी तालुक्यातील शिदेवाडी गाव तर जे काय आम्ही शेतकरी तर शेतकरीसुद्धा पावसाविषयी वंचितच होतो पण थोडा पाऊस झालेला आहे म्हणून थोडा दिलासा दिला पावसाने मग दिलासा दिल्यामुळे दिला दिला आम्ही पेरणी सुरू केलेली आहे मग पेरणी सुरू करूनसुद्धा बियाणं खत जे काय आमचं जी आम्हाला खर्चाला पैसे जी नव्हते तरी आम्ही घरातून समजा काहीतरी मोडतोड करून बियाणंचे भाव वाढलेले आहेत पुन्हा खताचे भाव वाढलेले आहेत दुकानदार लोक आमच्या सुद्धा आडून पैसे घेतात आणि मग तरी कारण कसं आहे शेतकऱ्याला पेरल्याशिवाय पर्याय नाही आणि याच्याशिवाय आधार नाही नसल्यामुळे शेतकऱ्याला शेती करणं हे जरूर आहे म्हणून शेती शेतकऱ्याकडंच शेतीकडंच वळत आहे म्हणून शेतकरी शेती करत आहे जे भाव अहो गेल्या वेळेस आम्हाला महाबीज आठशे रुपये वाढतं यावर्षी अकराशे रुपये घेतले पुन्हा निर्मलचे भाव गेल्या वर्षी साडे अकराशे होते यावर्षी चौदाशे रुपये लावलं परत आम्ही आता कावेरीचे भाव आम्हाला बाराशे साडेबाराशे होतं तो तो भाव पंधराशे रुपयाला लावलेला आहे मग आम्ही शेतकऱ्यांनी करायचं कसं तुम्ही आम्हाला संघटित का ठेवित नाहीत दुकानदार लोकाला दुकानदार लोक आम्हाला अडून पिळवणूक करतात शेतकऱ्याची त्यांची भाव झाले म्हणून पण शेतकऱ्याला आणल्याशिवाय पर्याय नाही आणि शेतकरी त्यावेळेस काही विचार करत नाही ना मग शेतकऱ्याला बियाणं आणावंच लागतं खत आणावंच लागतं आणि पेरणी काढलं कांद्याचे डबेसुद्धा आम्हाला गेल्यावर वेळेस आठशे रुपयाला बसत होते यावर्षी त्यांनी बाराशे रुपयाला डबा लावलेला आहे कांद्याचं बियाणाचा मग करायचं काय शेतकऱ्यांनी हे तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे थोडं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करतो किंवा याची सुद्धा तुम्ही बंदोबस्त करावं आणि शेतकऱ्याला थोडा आधार करून शेतकऱ्याला थोडं सहकार्य करावं हीच तुम्हाला विनंती <coughs> <नागी। coughs> आमची आम्ही <coughs> <coughs> काय नाही शेळ्या करड होते आणलं खत पाणी केलं पाऊस पडला म्हणून आता पिरणी करायची कशी तरी हरवडी परोडीने हरबडीने चालूच आहे ती हरबडलंही पण केलं आहे कसं तरी शेतीला आणून काळायची वटी भरिली केलं आहे कसं बी लोकाकडून घेऊन काय घरच्या शाळ्या करून काही काय करून केली पिरणी एवढंच केलं आहे दुसरं काय करायचं आता पुढचं एवढी काय गॅरंटी आहे आपल्याला निसर्ग आला पाऊस तर पिरणी आपल्या उत्पन्न नाही आला पाऊस तर काळवायलाच गेलं सगळं काळ्याची वटी भरली काय मग यायची आपल्या हाताला आणि आला पाऊस तर थोडं येतं आम्हाला बी होतं कसं बी मग चार दोन हजाराचं कसं बी मग आमचं बियाचा खर्च कष्ट केलेल्याचा खर्च कसं तरी निघतो मग आमचा नाही तर नाही आला पाऊस तर काहीच नाही मग होतं आम्हाला निस असं काम करायचं आणि खर्च करायचा कशाला बी आता नाही खर्च करावा तर शेतीला काय करायचं मग शेती काय तशी ठेवा का हां